नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण एक भळभळती जखम, न भरून येणारं नुकसान आणि न सुटणारा पेच कशामुळे निर्माण झाला, कसा निर्माण झाला हे तुम्हाला माहिती आहे, ज्याच्यामुळे माझ्यावर हल्ला झाला. मूळ मुद्दा आपला असा आहे की मराठवाडा हा एक विभाग आहे महाराष्ट्राचा, पाच एक जिल्हे, त्याच्यामध्ये ते मराठे माणसं आहेत की नाही, भारतीय नागरिक आहेत की नाही, असा प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो. कारण या मराठवाड्यातील मराठ्यांच्या ते मराठा आहेत का कुणबी आहेत अशा प्रकारची कोणतीच नोंद उपलब्ध नाही. इथपासून मराठ्याच्या मराठवाड्याच्या दुःखाचं ही सुरुवात आहे मित्रांनो. एकतर दुष्काळी भाग, पावसाचा अभाव, पाण्याचा अभाव, शिक्षणाचा अभाव, रोजगाराचा अभाव आणि त्यात चांगल्या नेतृत्वाचा अभाव, अशा सगळ्या प्रश्नांमुळे मराठवाड्यांच्या म्हणजे मराठवाडा ही समस्यांचं आगार बनलेले आहे. म्हणून तिथल्या तरुणांचा उद्रेक आहे, शिक्षणाचा, रोजगाराचा आणि बाकी सगळ्यांचाच. शेती नाही, शेतीला एक तर पाणी नाही, पाणी असेल तर शेतीमालाला हमी भाव नाही, शेतीमालाचं काय कशामुळे गडबड होते त्याच्या मी सेपरेट नंतर बोलणार आहे. एवढ्या सगळ्या ज्वलंत प्रश्नांमुळे आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी मराठवाड्यातून मराठवाड्यातील समाजाची अत्यंत तीव्र असणं हे स्वाभाविक आहे. बाकीच्याही विभागांमध्ये काय थोडीफार परिस्थिती तशी असणार आहे, बरोबर. आरक्षण हे समाजाला समानतेची वागणूक देऊन सर्वांना विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचं एक सामाजिक शस्त्र आहे, एक न्यायप्रणाली आहे. पण त्याचा गैरवापर राजकारणी लोक करतात, केलाय आणि पुढे पण ते होणार आहे. तर या मराठवाड्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये तिथे उपोषण सुरू झालं अंतरवाली सराटीमध्ये आणि प्रश्न होता नोंदी सापडणे, नोंदी शोधणे आणि त्यानुसार मराठ्यांना कुणबीमध्ये घालणे आणि त्यानुसार तिथल्या मराठ्यांना आरक्षण मिळणे, ही पहिल्या टप्प्यातली पहिली आणि शेवटची मागणी होती. पण पहिल्या टप्प्यात यश आलं, त्याचं कारण तिथे जे काय घडलं म्हणजे जिथे महिलांवरती किंवा ह्याच्यावरती लाठीमार झाला वगैरे, आता तो लाठीमार कुणी केला, कसा झाला, सुरुवात कशी झाली, हे सगळे चौकशीचे विषय आहेत, नंतर अभ्यासाचे, नंतर आपण ते बोलूया. पण त्या घटनेमुळे जो लोकांमध्ये उद्रेक झाला त्याच्यामुळे संपूर्ण मराठवाड्यातलं हे आंदोलन बाहेर पसरून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांमध्ये, कुणब्यांमध्ये आणि इतर लोकांमध्ये सुद्धा या आंदोलनाबद्दल एक प्रकारची आपुलकी तयार झाली. म्हणजे मराठवाड्यातल्या त्या अंतरवाली सराटी गावामध्ये जो लाठीचार्ज झाला त्याच्याबद्दल फक्त मराठ्यांना सहानुभूती नव्हती, तर ओबीसींना पण होती, बाकीच्या समाजांना होती. आणि कोणताही समाज जर अशा प्रकारे शांततापूर्ण आंदोलन करत असेल तर ते असं बळाचा वापर करून चिरडून टाकलं जाणं हे चुकीचं आहे, अशा प्रकारची भावना सर्वच समाजामध्ये निर्माण झाली आणि सर्वांनीच पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये मी सुद्धा होतो. खरं तर मी माझ्या करिअरच्या पीकला होतो. अमेरिकेत जाऊन शिकागोमध्ये भाषण करून आल्यानंतर मी या भानगडीत उतरणं म्हणजे मी माझं खूप मोठं नुकसान करून घेण्यासारखं होतं हे मला दिसत होतं, तरीसुद्धा मी यात उतरलो. आणि अशाच भावना सगळ्या लोकांच्या होत्या मित्रांनो, की एक समाजाचा प्रश्न आहे, आपण सगळ्यांच्यात उतरूया. आणि त्यानुसार या प्रश्नाची व्याप्ती मराठवाड्यातून बाहेर येऊन महाराष्ट्रभरातील लोकांनी त्याला पाठिंबा दिला. मराठवाड्याचा प्रश्न सुटावा हा प्रश्न होता, परंतु या आंदोलनामध्ये आपल्याला प्रसिद्धी मिळते, आपल्याला यश मिळते असं बघितल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी मग असं ठरवलं की आपण आता ह्याची व्याप्ती वाढवायची. खरं तर आंदोलनकर्त्याचा पहिला हेतू हा शुद्ध होता, प्रामाणिक होता आणि म्हणून सगळ्यांनी पाठिंबा दिला. परंतु ज्या दिवशी शरद पवार तिथं पोचले त्या दिवशी खरं तर लोकांनी याचा विचार करायला पाहिजे होता की आता या आंदोलनाचं काही खरं नाही. जे आंदोलन फक्त मराठवाड्याचं होतं, कुणबी प्रम नोंदी शोधणं आणि प्रमाणपत्र शोधणं होतं, त्याचं असं रूपांतर हे केलं, फोकस डायव्हर्ट झाला. लक्षात घ्या, शरद पवार जिथे पण जातात तिथला प्रश्न सुटत नसतो, तो चिघळत असतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आरक्षण हा प्रश्न त्यांनीच तयार केलेला आहे आणि त्यांना आयुष्यात सुटू द्यायचा नसतो. मित्रांनो, ज्या ज्यावेळी शरद पवार हे विरोधी पक्षामध्ये असतात तेव्हा तेव्हाच विक्रमी मोर्चे निघतात. पहिला टप्पा त्यांनी असा केला की मूक मोर्चा काढायचा, म्हणजे मूक मोर्चे काढले गेले, सत्तावन्न मोर्चे काढले गेले, पण कुणी भाषण करायचं नाही. लक्षात घ्या. आता दुसरा ट्रायल झाला हा काय की मराठ्यांनी आंदोलन करायचं, उपोषणं करायची, बरोबर, पण शरद पवारांच्या विरुद्ध बोलायचं नाही. हा दुसरा टप्पा झाला मित्रांनो. फक्त सरकार खिळखिळ करायचं, सरकारच्या विरोधात लोकांना पेटवायचं आणि आपण काहीतरी मराठ्यांसाठी करतोय असं दाखवण्याचा हा सगळा प्रयोग असतो मित्रांनो. परंतु याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की मराठ्यांचं पुन्हा एकदा नुकसान झालं. लक्षात घ्या, जिथे जिथे मराठ्यांचं नुकसान होईल तिथं मराठ्यांनी लगेच आत्मपरीक्षण करायला पाहिजे की याच्या मागे कोण आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की जेव्हा जेव्हा मराठा समाजाचं नुकसान होईल त्यांनी ताबडतोब लगेच दुर्बीण घेऊन शोधलं पाहिजे की याच्या मागचा सूत्रधार कोण आहे. आणि ते तुम्ही जर करायला शिकले तर मला वाटतं अशा प्रकारे गडबड होणार नाही. एखादा तांब्याभर पाण्यामध्ये आपण सरबत बनवतोय, दोन एक लिंबू पिळले, दोन चमचे त्यात सा चार चमचे साखर टाकलेले, लिंबू सरबतची चव बघितली, थोडीशी छान लागली, कोणीतरी सल्ला दिला की आता हे आपण हांडाभर करूया, लिंबू तेवढंच होतं, साखर तेवढीच होती, लिंबाची पण चव गेली, साखरेची पण चव गेली, मिठाची पण गेली आणि ते पाणीसुद्धा खराब झालं. अशा प्रकारचा हा प्रॉब्लेम आता मला इथे दिसतोय मित्रांनो. जे मराठवाड्यापुरतं आंदोलन होतं, फक्त कुणबी नोंदी शोधण्यापुरतं होतं आणि मराठवाड्यातील मराठ्यांचे जे दुःखाला पारावार नाही, त्यांना कुठलाच वाव नाही बिचारांना, ना शेती परवडणारी, ना शिक्षण, ना रोजगार, असे सगळे प्रश्न आहेत. त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी हे आंदोलन झालं. पण आज असं म्हणावं वाटतंय की तेलही गेलं, तूपही गेलं, हाती धुपाटणं आलं मित्रांनो. मराठवाड्याचा प्रश्न बाजूलाच राहिला, तसाच राहिला पेंडिंग, आणि बाकीच्या ठिकाणी मात्र वेगळंच वातावरण तयार झालं. म्हणजे ज्या विदर्भामध्ये ऑलरेडी कुणबी कुणबी आहेत तिथं काही प्रचार प्रसार सभांची गरज नव्हती. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हे तीन जिल्हे तर पूर्णपैकी कुणबी आहेत, त्यामुळे विदर्भामध्ये जायचा काही प्रश्न नव्हता. हा मराठवाड्यापुरता प्रश्न होता. पश्चिम महाराष्ट्रात याचा काही संबंध होता. पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात जास्त म्हणजे पिंपरी चिंचवड, पुणे या सगळ्या परिसरामध्ये ऐंशी टक्के नेते ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेत. समाजाचं मला माहीत नाही, पण ऐंशी टक्के नेते, आमदार, खासदार, नगरसेवक, खास हे सगळे लोक कुणबीची सर्टिफिकेट काढून ओबीसीमधून निवडणुका लढतात, हे वास्तव तुम्हाला लक्षात येईल. राहिला प्रश्न कोकणातला, तर कोकणामध्ये सरळ सरळ दोन बाजू आहेत. कुणबी हे कालही कुणबी होते, आजही आहेत आणि ते उद्याही कुणबी राहणार आहेत. मराठे मराठे होते कालही, आजही आहेत आणि ते परतही उद्याही ते मराठे म्हणूनच राहू इच्छिणार आहेत. म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर कोणतेही आंदोलन करण्याची, सभा घेण्याची अशा काही आवश्यकता नसताना सुद्धा जरांगे पाटलांना हवा दिली. जरांगे पाटलांना वाटलं की आपण एकट्याच्या बळावरती उडी मारतोय आणि जरांगे पाटलांनी विचारवंत, साहित्यिक, वकील, प्राध्यापक असे जे अभ्यासू लोक आहेत, समाजासाठी जे चांगलं योगदान देऊ शकतात, अगदी चांगले चांगले वकील आहेत, यांचा जो संपर्क ठेवायला पाहिजे होता तो संपर्क न ठेवता त्यांनी ते हवेमध्ये गेले आणि तो मा पतंग एवढा भरदोल उडाला की पतंगाचं माझ्या हातातल्या फिरकीतून तुटला आणि आता तो पतंग भरदा उंच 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 गेला, परंतु आता दिशा काय आहे? तो पतंग शेवटी कसं आहे, किती मोठं विमान असो, किती मोठं हे असो, उड्डाण असो, सेफ लँडिंग is important. शेवटी तुम्ही ज्या विमानतळावर उतरणार आहे ते विमानतळ तुम्हाला दिसलं पाहिजे आणि ती रनवे तुम्हाला दिसली पाहिजे आणि विमान सेफली लँडिंग झालं पाहिजे. अन्यथा विमानातले प्रवासी पण दगावतात, ते विमान पण क्रॅश होतं आणि मग पायलटवरती अपयशाचं खापरसुद्धा फुटतं. ह्या सगळ्या चुका ह्याच्यात होत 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 गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रश्न सुटला तर नाहीच, प्रश्न आणखी व्यापक झाला आणि जो प्रश्न सुटला असता, म्हणजे कधी कधी कसं असतं की मोठं जरी युद्ध असलं तरी दोन पावलं मागे या, दोन पावलं पुढे या, अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि मित्रांनो, मी नेहमी पूर्वी पण म्हणायचो की मराठ्यांना युद्ध खूप चांगली करता येतात, पण मराठ्यांना तह नीट करता येत नाही, मराठ्यांना कागदावर नीट बोलता येत नाही. मला सांगा, एकशे ऐंशी नंबरची जात मराठा ही एका रात्रीत कॅन्सल झाली, एकशे एक्क्याऐंशी एकशे ब्याऐंशी एका रात्रीत घेतल्या, एका कागदावरती घेतल्या, हे तुम्हाला मी पूर्वी पण सांगितलं. एका कागदाची लढाई मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या तीन पिढ्या झुंजत आहेत. सत्तावन्न सत्तावन्न मोर्चे काढले जिल्हा आपण लाखोंचे, मातीत गेलं सगळं. आज एवढी दोन तीन महिने मेहनत झाली सगळे समाजाची, जिल्हा वाईज झाली, तालुका आहेत, आज सगळी परत ती त्याची अवस्था काय हे तुम्ही सगळे बघा. असे आपण रिझल्ट नाही येणारे कामं जर करत बसलो तर मला वाटतं मराठ्यांची आहे ती संपत्तीसुद्धा संपून जाईल, मराठ्यांची आहे ती ऊर्जा पण संपून जाईल आणि मराठ्यांची जी लेकरं बाळं शिकणार आहेत ना त्यांच्याही करिअर खराब व्हायची वेळ येऊ शकते. आंदोलनामध्ये गुन्हे दाखल होणे, जाळपोळ होणं, दंगली होणे, त्यांच्यावर केसेस होणे, अशा खूप खूप काही गोष्टी होऊ शकतात मित्रांनो. म्हणून कागदाची लढाई असेल तर ती कागदावरती लढली पाहिजे मित्रांनो, आणि ती युद्धापेक्षा पण जास्त ताकद ही ही तहामध्ये लागते मित्रांनो. आणि तह यशस्वी कसा करायचा, शिवाजी महाराजांकडून शिकून घ्या ना आपण. म्हणजे शिवाजी महाराज ज्यावेळी सिद्धी जोहरला भेटायला गेले की आपण उद्या तह करू, आणि मग शिवाजी महाराज दुसऱ्या दिवशी सटकले. आज सरकारने हेच केलं ना मराठ्यांच्या सोबत. एका बाजूला शरद पवारांनी आपली पोळी भाजून घेतली. जे आंदोलन फक्त मराठवाड्यापुरतं होतं ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी पसरवलं आणि सरकारच्या विरोधात जे काही मोर्चेबांधणी त्यांना करायची असते ती त्यांनी नेहमीप्रमाणे केली. आता ते डिटेल मी नंतर सांगेल त्यांनी कसं कसं काय काय केलं आणि स्वतःचं कसं दुकान उभं करायचा प्रयत्न केला. आणि प्रत्येक वेळी ते सत्तेत नसले की ते अशा प्रकारचे भानगडी करतात, पण प्रश्न सुटत नसतो. शेवटी मेघ त्यांनीच मारली आणि जी कधीही सुटू शकणार नाही अशी मारलेली, पण त्याच्यावरती काही लोक बोलत नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हाच मराठ्यांच्या मुळावरती आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हाच मराठ्यांच्या आरक्षणातली सगळ्यात मोठा बाधा आणि अडथळा आहे. मोठा भव्य किल्ला आहे, जायला एकच गेट आहे आणि ते गेटच कुणी लॉक करून ठेवलं असेल तर तुम्ही खाली किती सैन्य गोळा केले, किती तोफा गोळा केल्या आणि किती शस्त्र तुमच्याकडे, याचा काही अर्थ नाही. न लढता न शस्त्र घेता तुम्हाला किल्ल्यात जाण्याचा एक मार्ग असतो, तो दरवाजा असतो आणि त्या दरवाजालाच कुलूप लावलेलं आहे. तो दरवाजाचं कुलूप म्हणजे तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे. पण मराठे समजून घेऊ इच्छित नाहीत. मराठ्यांनी अशी झापडं लावलेली आहेत जातीची, पक्षाची, आणि मी ह्याचा निष्ठावंत, मी त्याचा निष्ठावंत, आणि ह्याची किंमत मराठा समाजाने कालही मोजली आहे, आजही मोजली, उद्याही मोजणार. मला वाटतं डोळे उघडे ठेवून, उघड्या डोळ्यांनी मराठा समाजातील तरुणांनी याचा विचार करायला पाहिजे की नक्की हे काय चाललं आहे, याचं फलित काय होणार आहे, याचं रिझल्ट काय येणार आहे, आणि त्या दिशेनं लोक विचार करत नाही. झालं काय मग? सरकारने त्यांचा फायदा करून घेतला, पवारांनी त्यांचा फायदा करून घेतला. म्हणजे जो त्यांचा अस्तित्वाचाच मुद्दा होता की आता हे पुढं काय होईल आणि काय नाही, तर त्यांना बरोबर कोलीत मिळालं लगेच. म्हणून लक्षात घ्या, आणि हे शरद पवारांना पन्नास वर्षाच्या अनुभवामध्ये कळतं बरं का की कुठली गोष्ट किती आपल्याला लगेच फायदे होऊ शकते. रातोरात लगेच ते तिथं पोचले. मराठा तरुणांनी आंतरवाली सराटीतल्या प्रचंड विरोध केलता शरद पवारांनी स्टेजवर येऊ नये म्हणून किंवा त्यांनी बसू नये म्हणून, पण जरांगे पाटलांनी जशा प्रकारचे त्यांचं स्वागत केलं ते फुटेज परत तुम्ही बघा. तिथंच मराठ्यांनी सावध व्हायला पाहिजे. क कंबोना ते पोरं सावधच होती, आंतरवाली सराटीतली सगळी पोरं सावध होती की बाबा ही व्यक्ती जिथं येईल तिथं त्या प्रश्न सुटणे नाही, उलट त्याचा चुताडा होणार, हे त्या पोरांना माहीत होतं. आणि म्हणून त्या फुटेज टी व्हीला येऊ दिलेले नाहीत. पण तुम्ही यूट्यूबला किंवा सोशल मीडियावरती बघा, मराठा तरुणांना तिथल्या कळत होतं, परंतु जरांगे पाटलांनी तो मुद्दा त्यांचं म्हणणं थोडंसं बाजूला ठेवलं. त्यांना वाटलं की बाबा ही व्यक्ती आपल्याला मदत करेल आणि त्यांनी त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर घेतला. त्या सॉफ्ट कॉर्नरचं त्यांनी लेफ्ट कॉर्नर म्हणून वापरलं. हे सगळं तुम्ही बघताय. एका बाजूला आंदोलन जास्त पुढे गेलं आणि जास्त पुढे गेल्यामुळे आपण म्हणजे ज्या डेस्टिनेशनला पोचायचं होतं आंदोलन ते राहिलं मागे आणि आपण खूप पुढे गेलो. म्हणजे जायचं होतं आपल्याला पुण्याला आणि आपण डायरेक्ट पोचलो कोकणामध्ये. झालं मग तिकडं गाडी नाही, घोडा नाही, काय नाही ना, आता परत आपल्याला नव्याने परत मोर्चे बांधणी करावं लागेल, असे सगळे. आता ह्यात प्रॉब्लेम काय झाला की दुसरा प्रॉब्लेम असा की सरकारने पण अशी हवा दिली. म्हणजे सरकारचं कसं असतं, जो प्रश्न सुटत नाही तो पेंडिंग टाकायचा. मी पूर्वी पण एक वाक्य वापरलं होतं, थंडा करके खाओ हे कुठल्याही सरकारची पॉलिसी असते आणि राजकारणी लोक प्रचंड हुशार असतात. ते हुशार आहेत म्हणून तर सत्तेत असतात किंवा आमदार खासदार होतात ना. आणि म्हणून त्यांनी काय केलं, सगळ्या मीडियाचा फोकस जरांगे पाटलांकडे दिला. जरांगे पाटलांना वाटलं की आपल्याला किती महत्त्व आलेले, सारखे ते बाईट देत बसले. खरं तर बाईट देणं हे काम नव्हतं, रणनीती बनवणं, व्यूहनीती बनवणं हे काम होतं. विद्वान अभ्यासक लोकांकडून माहिती घेणं, त्यांच्यावर चर्चा करणं आणि त्याच्यातून बरोबर सिस्टम लावणं हे काम होतं. मीडियानी प्रचंड त्यांच्यावर फोकस ठेवला. त्यांना असं वाटलं की आता आपण म्हणजे आपण एकटे पुरेसे आहोत, आपल्याला कोणाची गरज नाही, अशा प्रकारची वाटणं स्वाभाविक आहे. जरांगे पाटलाला त्यांनी मग बाकीच्यांचा संपर्क तोडला, हे मी जाहीर सांगतो. त्यांनी बाकीच्यांचा संपर्क, विचारवंतांचा संपर्क तोडला आणि त्यांच्या संपर्कात कोण कोण लोक आले त्यांची जर तुम्ही यादी बनवली तर तुमच्या लक्षात येईल, एका विशिष्ट विचारधारेचे, एका विशिष्ट मानसिकतेचे लोकच त्यांच्या आजूबाजूला तुम्हाला दिसू शकतील, असं मी तुम्हाला सांगतो. पुढे भविष्यात तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा, मला कुठलाही काय आरोप करायचा नाही, काय नाही काय नाही. तुम्ही स्वतः सगळ्या मुलांनी ठरवायचं आहे नक्की काय चाललंय. सरकारने घेतला वेळ, सरकारने वेळ घेतला आणि सरकारने वेळ घेण्यासाठी जे लोकं पाठवली शिलेदार अनुभवी, त्यातला कोणी मराठवाड्याला नव्हता. म्हणजे ज्याला मराठवाड्याच्या प्रश्नाशी काय घेणं नाही असेच वेगवेगळ्या ठिकाणचे लोक तिथं शिष्टमंडळामध्ये पाठवले जायचे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा म्हणजे आम्ही खूप गांभीर्याने घेतोय असं दाखवण्याचं छानपैकी ॲक्टिंग केली. ते स्वतः पण तिथं आले उपोषण सोडायला छानपैकी. मग आता सगळ्यांना वाटलं की आता काय, एकतर एकनाथ शिंदे मराठाचे फायर ब्रँड माणूस आहे, आपला तर प्रश्न सुटणारच. त्यांना फक्त तो त्यांना वेळ घ्यायचा होता. मग त्यांनी समिती नेमली, शिंदेंनी शिंदे समिती नेमली, काम सुरू झालं आणि ज्या नोंदी फक्त मराठवाड्यातल्या शोधायच्या होत्या त्या पूर्ण महाराष्ट्रभर शोधायचं काम सुरू झालं. आणि सरकारला हेच पाहिजे होतं, सरकारला मिसमॅन्युप्युलेट करायला किंवा दिशाभूल करायला काहीतरी जागा पाहिजे होती. मराठवाड्यात नोंदीच नव्हत्या, मग त्या दाखवायच्या कुठल्या? मराठवाड्यामध्ये मराठा पण नोंद नव्हत्या, कुणबी पण नव्हत्या, दाखवायच्या कुठल्या? आणि मागणी तर कुणबी नोंदी शोधण्याची होती. मग सरकारने असं केलं की सरकारने ज्या विदर्भामध्ये ऑलरेडी सगळ्यांच्या कुणबी नोंदी आहेत, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया तिथल्या काही नोंदी घेतल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही नोंदी घेतल्या, कोकणामध्ये पण कुणबी कुणबी आहेत, आणि असं करत इकडे एवढ्या सापडल्या, तिकडे एवढ्या सापडल्या, असे सगळे आकडे दाखवले. आपल्याला वाटलं पंधरा लाख सापडल्या, वीस लाख सापडल्या, तीस लाख सापडल्या, चोपन्न लाख सापडल्या. पण सरकारने कधी हे सांगितलं का कोणत्या जिल्ह्यात किती सापडल्या? लक्षात घ्या, ज्या जुन्याच नोंदी होत्या त्याच सरकारने फक्त एवढ्या सापडल्या तेवढ्या सापडल्या. आपल्या आंदोलकांना वाटावं की केवढं मोठं यश मिळतंय, केवढं मोठं यश मिळतंय, असं करत करत आंदोलकांना गाफील ठेवलं. आणि सं शेवटी शेवटी असं दिसलं की अठ्ठावीस हजार आठशे पाच एवढ्याच नवीन नोंदी सापडल्या आणि तेवढ्यावरती तर मराठ्यांचं काय किती होऊ शकतं याचा तुम्ही आत्मपरीक्षण, आम्ही आत्मपरीक्षण करायला पाहिजे. एक खूप मोठं यश जे आपल्याला मिळू शकलं असतं, मराठवाड्याचा प्रश्न कायमचा सुटू शकला असता, तो प्रश्न न सुटता आता हे आंदोलन पुढं गेलं आणि तेलही गेलं तुपही गेलं अशा प्रकारचं झालं आहे. आणि फक्त हे आंदोलन म्हणजे पुढची तारीख, जसं कोर्टामध्ये असते ना, जसं सनी देओल म्हणला की यहाँ न्याय नहीं मिलता यहाँ तारीख मिलती है, तसं मराठा आंदोलनाला यश मिळत नाही, मराठा आंदोलन निर्णायक होत नाही, फक्त मराठा आंदोलकाला नवीन चेहरे मिळतात, या मराठा आरक्षण आंदोलनाला नवीन मुद्दे मिळतात, या मराठा आरक्षणाला नवीन कलाटण्या मिळतात आणि मराठा आरक्षण जिथं होतं ती गाडी परत फिरून येऊन तिथेच राहत असते. मला वाटतं आता सगळा फोकस आपला याच्यावर पाहिजे की बाळासाहेब सराटे, भोसले आणि आणखी एक वकील जे मित्र येतात त्या तीन लोकांनी जी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द व्हावा ही जी याचिका हायकोर्टामध्ये टाकलेली आहे त्याच्यावर सगळ्यांनी अभ्यास करून ती याचिका नि निकाली काढली तर मला वाटतं मराठ्यांचा हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. लक्षात घ्या, आरक्षण तुम्हाला कोर्टातूनच मिळतं, आरक्षण तुम्हाला प्रक्रियेतून मिळतं, आरक्षण तुम्हाला घटनेच्या चौकटीतून मिळतं, त्याच्यावरती फोकस करा. मराठा समाज लोकसंख्येनं जास्त आहे, त्यांचे प्रश्न जास्त आहेत म्हणून ते लगेच रस्त्यावर येऊ शकतात, ताकद दाखवू शकतात आणि हेच पाहिजे होतं सरकारला. आणि म्हणून छगन भुजबळांना मध्ये उतरवलं गेलं आणि छगन भुजबळांना ते काय बोललं की छगन भुजबळांना फुल ताकद दिली की तुम्ही त्याच्यावर रिॲक्ट व्हायचं, म्हणजे इकडून एक गोळी चालली की तुम्ही दोन गोळ्या चालवायच्या, आणि असं करत करत जो फोकस मराठे विरुद्ध सरकार पाहिजे तो डायव्हर्ट झाला आणि हा फोकस जरांगे विरुद्ध भुजबळ असा सामना रंगला. मग ह्यांनी त्याला कुत्रा म्हणायचं, त्यांनी याला गाढव म्हणायचं, यांनी याला दारुडा म्हणायचं, त्यांनी त्याला बेवडा म्हणायचं, इथपर्यंत गेलं. मीडियाने ते उचलून धरलं, एंटरटेनमेंट झाली लोकांची, मनोरंजन झालं, प्रश्न मूळ जो आहे त्याला बगल मिळाली. लोकांना वाटलं की काय भारी लढाई चालली आहे. पण मित्रांनो, आपली लढाई छगन भुजबळच्या विरोधात नव्हती, आपली लढाई ओबीसींच्या विरोधात नव्हती, आपली लढाई सरकारच्या विरोधात होती. सरकार राहिलं बाजूला, सरकारने नोंदी सापडतात असं फक्त बहाणा केला आणि नोंदी तर त्या जुन्याच होत्या, त्याच त्यांनी दाखवल्या. दुसऱ्या बाजूला त्यांनी आयोगच आयोग नेमला, मागासवर्ग आयोग नेमला, त्यातले सदस्य एक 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 करत राजीनामा देत गेले, नंतर अध्यक्षांनीच राजीनामा दिला. असं सगळं मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भातला सगळे डावपेच असे पकड पडत गेले की शेवटी आम्ही चार महिन्याच्या मेहनतीनंतर काय आमच्या पदरात पडलं असा जर विचार करत असेल तर फक्त आमच्याकडून चांगली इव्हेंट मॅनेजमेंट झाली, आमच्याकडून खूप चांगले सभा झाल्या, आमच्याकडून छान आमची गर्दी दिसली, आमची खूप मोठी ताकद दिसली आणि शंभर शंभर जे सी बीतून फुलं उधळणाऱ्यांना आरक्षणाची गरज आहे का असा नवीन विचार आम्ही लोकांना देऊन टाकला. आणि आता आम्ही परत पुढची तारीख घेणार आहोत आणि तारीख पे तारीख हे सगळं चालणारच आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरशिवाय सुटू शकत नाही. हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही कितीही मोर्चे काढा, कितीही आंदोलनं काढा, हे होणार नाही. आणि सरकार पण खूप हुशार आहे बरं का, नेहमी ते कुणी आंदोलनाला बसलं, गेल्या मला पाच दहा वर्षाचा असाच अनुभव आहे, कुणी आंदोलनाला बसलं मराठा आंदोलक तर त्यांना त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मस्तपैकी सरकार गिरीश महाजन नावाच्या एका छानपैकी हँडसम, ब्युटिफुल, एकदम हिरोसारख्या दिसणाऱ्या, तेवढ्याच मधाळ गोड असणाऱ्या माणसाला चर्चा करायला पाठवतं. हे गिरीश महाजन स्वतः गुजर समाजातून आहे आणि गुजर समाजाला कशातून आरक्षण मिळालं, कोणत्या जी आरमधून मिळालं, कोणत्या तरतुदीतून मिळालं, कोणता सर्वे मिळालं, हे सुद्धा शोधण्याचा विषय मित्रांनो. आणि म्हणून मराठ्यांच्या ह्या दुःखाला पारावार नाही, मराठ्यांच्या ह्या दुःखाला कुणीही सोडवू शकणार नाही, कारण कोणालाही उरावर घ्यायची मराठ्यांची हिंमत आहे, परंतु युद्धामध्ये जिंकणारा मराठा हा नेहमी तहामध्ये हरत आला आहे. आणि म्हणून गेल्या वेळी पण मी अर्थ सांगितला होता, शिवराय शिक्षण, वर्तन, राहणीमान आणि मग यश. आणि म्हणून शिक्षण पाहिजे, अभ्यासू लोक तुमच्यासोबत पाहिजेत. अरे शिवाजी महाराज एकटे स्वराज्य निर्माण करू शकले असते असं आपल्याला वाटतं, त्यांनाही वाटलं असेल, तेही बुद्धिमान होते, बुद्धिमान आईबापाच्या पोटी ते जन्माला आले. मग त्यांनी अष्टप्रधान मंडळ कशाला बनवलं होतं मित्रांनो? उत्तम निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल, उत्तम पद्धतीनं अंमलात आणायचा असेल आणि त्याचे उत्तम निकाल लावायचे असतील तर तुम्हाला खूप चांगल्या विद्वानांच्या संगतीत राहावं लागतं, खूप चांगल्या लोकांचं तुम्हाला मार्गदर्शन घ्यावं लागतं. आणि यशाची खात्री जरी असेल तरी एकही आपल्याकडून चूक न होऊ नये असं वाटत असेल आणि लोकांचा आपल्यावर जो विश्वास आहे तो कायम राहावा आणि प्रश्न सुटावा असं वाटत असेल तर मित्रांनो, एकला चलो रे ही भूमिका योग्य नसते आणि मी म्हणेल तेच खरं हेही योग्य नसतं आणि मी म्हणेल तेवढंच खरं हेही योग्य नसतं. काळाच्या कसोटीवरती हे सगळं तपासून पाहिलं पाहिजे की आपण जे करतोय आपल्यामुळे काय होणार आहे, समाजाचं नक्की काय होणार आहे, एवढ्या लोकांचा वेळ, एवढ्या लोकांची ऊर्जा, एवढ्या लोकांचा पैसा, हे सगळं राहू देत, पण एवढ्या लोकांची आपल्याबद्दलची भावना, आपल्याबद्दलची श्रद्धा आणि त्यांच्या आपल्याकडून तयार झालेल्या अपेक्षा ह्या जर आपण पूर्ण करू शकलो नाही तर फक्त मग आपण आपलं नेतृत्व इस्टॅब्लिश करण्यासाठीच काम करतो का, असा एक नवीन प्रश्न तयार होतो. आणि जो कोणी आंदोलन करेल, जो कोणी मराठा आरक्षणाचा प्रश्न हाताळेल, त्यांनी आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी, त्यातल्या चुका, त्यातल्या कमतरता, त्यांच्या उणीवा ह्या सगळ्याचा अभ्यास करून जर आपण व्यवस्थित सिस्टमॅटिकली गेलो तर आपल्याला यश मिळेल. मित्रांनो, बाकीच्या जातींनी एका एका रात्रीत आरक्षण घेतलेलं आहे, बाकीच्या जातींनी एकेका कागदावर आरक्षण घेतलेलं आहे आणि आम्ही मात्र मोर्चेच मोर्चे काढत बसतोय. सत्तावन्न मोर्चे काढले, आता एवढ्या सगळ्या आमच्या सभा झाल्या आणि शेवटी काय तर आम्हाला मिळाली तारीख. आम्हाला काय मिळाली तारीख. और तारीख पे तारीख, चर्चा पे चर्चा, खर्चा पे खर्चा, मोर्चा पे मोर्चा, ये कितना दिन चलेगा भाई. मुळावरती तुम्ही घाव घातला पाहिजे, मुळाचा ठाव घेतला पाहिजे आणि मूळ प्रश्न सुटला पाहिजे. आज झालं कसं, सरकार सेफ झालं तारखा घेऊन घेऊन, आणि ज्यांना आपला राजकीय हेतू सिद्ध करायचा होता, सरकारच्या विरोधात आग लावायची होती, म्हणजे तुम्हाला बनवायचं होतं जेवण, त्याचे झालं शेकोटी आणि झालं लोकांचं शेकून, आणि आपली मात्र चूल तशीच पडू नये आणि चुलीवरचा तवा तसाच आहे, चुलीवरची भाकरी अजून आपली भाजायची राहिलेली आहे, सगळं काय आपलं पेंडिंग आहे. फक्त सरकारचं त्यांचं भलं झालं, त्यांचं म्हणजे आपला गळा सुटला, म्हणजे जोपर्यंत हा प्रश्न पेंडिंग राहील तोपर्यंत माझी खुर्ची राहील. ह्याच्यामध्ये शिंदे खुश, त्यांनी त्यांचं टार्गेट पूर्ण पूर्ण करून घेतलं. तिकडे विरोधक खुश की चला सरकारच्या विरोधात आपल्याला मोर्चा काढायला संधी होती, मग त्यांनी त्याचाही उपयोग करून घेतला, त्यांचा फायदा झाला, ह्यांचा फायदा झाला. पण ज्यांच्यासाठी, ज्यांच्या उपाशी पोटासाठी, ज्यांच्या रोजगारासाठी, ज्यांच्या शिक्षणासाठी एवढी सगळी मेहनत झाली, ते मात्र आजही आपल्या तोंडाकडे बघतायत की आमचा प्रश्न कधी सुटेल, आमचा प्रश्न कसा सुटेल, आमचा प्रश्न कशातून सुटेल, कोण सोडवेल आणि तो निष्पक्षपणे कोण हाताळेल, अशीच वाट आजही मराठवाड्यातील ते मराठे पाहतायत. बाकीच्या सर्व मराठ्यांनी साथ दिली तर मराठ्यांचा हा प्रश्न काही तासांमध्ये सुटू शकतो. फक्त फोकस करून, दिशा, फोकस आणि योग्य मार्गदर्शन याच्यातून व्यवस्थित कायदेशीररित्या हा प्रश्न सुटू शकतो. आणि मला वाटतं म्हणून आपण हायकोर्टावरती जास्त फोकस केलं पाहिजे आणि ज्यांचं ज्यांचं वाढीव आहे, ज्यांचं ज्यांचं अयोग्य किंवा घटनेबाह्य पद्धतीने दिलेले आहे त्यांचं काढून घ्यायला काहीच हरकत नाही. ज्या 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 समाजामध्ये जे जे उपेक्षित गरीब आहेत त्यांना ते मिळालं पाहिजे. ह्या प्रकारची आरक्षणाची घटनेची तरतूद आहे. आणि मला वाटतं या नियमात जर सगळ्यात जास्त कोण बसत असेल तर ते हे मराठवाड्यातील होरपळलेले, मराठवाड्यातील ह्या सगळ्या म्हणजे तहानेने, भुकेने आणि उन्हाने रापलेले, तापलेले, व्यापलेले हे जे मराठवाड्यातील जे मराठे आहेत त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. पहिले त्यांच्या नोंदी शोधून तो विषय आपण संपवला पाहिजे. जो प्रश्न जिथं आहे, जसा आहे तसाच बघून तो तशाच प्रकारे सोडवला तरच त्याची सुटका होणार आहे असं मला वाटतं. आणि या घटनेकडे आपण चारही अँगलने ज्यावेळी बघू आणि तरच हा प्रश्न सुटेल मित्रांनो. याला ज्यावेळी आपण पक्षाची, एखाद्या विशिष्ट नेत्याच्या सावलीमध्ये, एखाद्या विशिष्ट पक्षाच्या चौकटीत जर आपण हा प्रश्न बघायला बघितला, आतापर्यंत आपण तेच केलेले आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न सुटत नाही मित्रांनो. निष्पक्षपणे चौकटी बाहेर जाऊन योग्य काही जाऊन विचार करायला पाहिजे आणि घटनेची चौकट, कोर्टाच्या मर्यादा ह्या सगळ्या लक्षात घेऊन हा प्रश्न कागदावरचा आहे, कागदाने सुटेल. हा प्रश्न घटनेच्या चौकटीतला आहे, घटनेच्या चौकटीत सुटणार आहे. त्यासाठी बाकीच्या भानगडी करून किती आपण केल्या तरी उपयोग होणार नाही. ह्यानी फक्त एकच होईल की मराठ्यांची शक्ती दिसेल, ताकद दिसेल आणि त्याच्यामुळे बाकीचे लोक संघटित होतील आणि ह्याचा झटका परत मराठ्यांनाच बसेल मित्रांनो. छोट्या छोट्या जाती भीती, त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होईल, त्या आणखी संघटित होतील आणि या आरक्षणांचा एकच फायदा होईल, तो म्हणजे पोलरायझेशन होणे. आणि ते पोलरायझेशन झालं तर काही लोकांचा फायदा होणार आहे, नुकसान मात्र अल्टिमेटली मराठ्यांचंच होणार आहे. या आरक्षणाच्या ह्या आंदोलनांमुळे पोलरायझेशन कोणाचं होतं, फायदा कोणाचा होतो याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवेल, पण अल्टिमेटली नुकसान मात्र कालही मराठ्यांचं झालं, आजही मराठ्यांचं झालं आहे आणि उद्या पण होईल. आणि म्हणून भुजबळांवरती टार्गेट करणं ही मराठ्यांच्या ह्या आंदोलनामधली खूप मोठी चूक ठरली. भविष्यात ती ठरू नये याची काळजी घ्या. आपला शत्रू व्यक्ती नाही, आपला शत्रू एखादी जात नाही, आपला शत्रू एखादा पक्ष नाही, आपला शत्रू हे आपल्यातलं अज्ञान आहे, आपल्यातला विस्कळीतपणा आहे आणि आपल्यातली लाचारी आहे, लालघोटेपणा आहे, जो एखाद्याच्या ने नेतृत्वासाठी किंवा त्याची सावली आपल्याला मिळावी म्हणून जे आपल्यातले काही लोक, निवडक लोक हे करतात. पण अख्खं म्हणजे बसचा ड्रायव्हर आणि कंडक्टर फितूर निघाला तर पॅसेंजर कुठं जाणार आहेत? हीच आपली मराठा आंदोलनाची आत्तापर्यंतची परवड आहे, हीच आपल्या आंदोलनातली शोकांतिका आहे आणि हेच आपल्या आंदोलनातलं सगळ्यात मोठी भानगड आहे. याच्यावर व्यवस्थित चिंतन मंथन केलं तर मला वाटतं हा प्रश्न काही तासांचा आहे, काही दिवसांचा आहे, पण आपण गेले तीस वर्षे लढतोय, तो सुटत का नाही आहे ही याच्यातच सगळं तुमच्या लक्षात येईल की एखाद्या खूपच अभ्यासू माणसाने ही मेख मारलेली आहे आणि ती मेख सोडवण्यासाठी तेवढ्याच अभ्यासू माणसांकडून जर उत्तर आली तरीच ही ज्ञानबाची मेख सुटणार आहे. अंतरवाईज अदरवाईज मराठे मराठा जात ही फक्त मोर्चे काढणारी, मराठा जात ही फक्त आंदोलनं करणारी, मराठा जात ही फक्त उपोषण करणारी एवढीच त्यांची ओळख उरेल आणि प्रगती याच्यापासून ते खूप लांब असतील, विकासापासून खूप लांब असतील अशी मला भीती वाटते. काही कमी जास्त वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, पण चारही बाजूने विचार करा, डोळे उघडून चाला आणि चिंतन करत चला. वाचा, विचार करा आणि मग कृती करा. ऐका, विचार करा आणि मग कृती करा. स्वतःच्या बुद्धीवरती घासून मग निर्णय घ्या. धन्यवाद.